चला इंग्लिश शिकूया. का शिकायचं English? English for personality, English for career and English for confidence. त्यामुळे इंग्रजी आली पाहिजे. पण इंग्रजी बोलताना एक गोष्ट तुम्ही प्रकर्षाने जाणवलं असेल, पाहिलं असेल की बरेच लोकांना प्रश्न विचारता येत नाहीत किंवा प्रश्न विचारतात ते थोडं नियमाला बाजूला करून, नियम बाजूला करून, आणि त्यामुळे त्या प्रश्नाचा तेवढा इम्पॅक्ट पडत नाही आहे. आता for example, how you come, how you pass, how you go, how you manage, असं काही नाही जमणार. That's a wrong structure. कारण त्या प्रश्न विचारण्याचा एक फॉर्म्युला आहे आणि तो फॉर्म्युला, त्या फॉर्म्युलानुसारच आपला प्रश्न विचारावा लागेल. Then only it cast very good impression. आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की इंग्लिशमध्ये प्रश्न विचारताना तो फॉर्म्युला कसा वापरायचा आणि तो स्ट्रक्चर कसा वापरायचा. कारण कसं आहे की दहापैकी ठीक आहे आठ लोकांना कळत नसेल, पण दोन लोकांना तर कळतं की तुमची इंग्लिश चुकत आहे, आणि त्यावेळेस आपल्या ते देव ते दोन लोक महत्त्वाचे आहेत. आणि आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की प्रश्न विचारताना कोणता फॉर्मॅट घ्यायचा आणि कोणतं स्ट्रक्चर वापरायचं. कारण कसं आहे की कोणतेही काम जर करायचं असेल तर it should be done with perfection. ठीक आहे, सुरुवातीला चूक होईल, पण चूक या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ती चूक काय आहे आणि ती चूक पुन्हा करू नये प्रश्न विचारताना. कारण बरेच वेळा तुम्ही पाहिलं असेल इंग्लिश, अं, इंग्रजी संभ-, संभाषणामध्ये तुम्हाला समोरच्याला प्रश्न विचारावा लागतो, त्यावेळेस तो प्रश्न प्रॉपर फॉर्मॅटमध्ये आला पाहिजे. Correct? So let's go for that next screen. So here just a minute, let me move to the next screen. इंग्रजीमध्ये एक फॉर्म्युला आहे आणि तो आहे हा फॉर्म्युला, त्यानुसार तुम्हाला प्रश्न विचारावा लागेल. For example, W H word, helping verb plus subject plus main verb हा इंग्रजीमध्ये प्रश्न विचारण्याचा फॉर्म्युला आहे. डब्ल्यू एच शब्द घ्यायचा, डब्ल्यू शब्द कोणते? Why, where, whom, what, etcetera. त्याच्यानंतर घ्यायचं helping verb, am, is, are, was, were, will, shall, can, may, must, कंडिशननुसार. त्यानंतर सब्जेक्ट कर्ता आणि मेन व्हर्ब हे फॉर्मॅटमध्ये आपल्याला तो विचारावा लागेल. For example, why will they trouble me, असं नाही म्हणणार तुम्ही why they trouble me, why will they trouble me. W H word, helping verb, subject आणि मेन व्हर्ब, हे झाला करेक्ट फॉर्मॅट. Am right? हा झाला करेक्ट फॉर्मॅट. मग why will they trouble मीच्या ठिकाणी मग तुम्ही why do they trouble me, आता टेन्सनुसार ते मला त्रास काय देतात, why do they trouble me, त्यांनी त्रास का दिला, why did they trouble me. मग डू घ्यायचं का डीड घ्यायचं हे डिपेंड्स ऑन कंडिशन. त्रास का देतील, why will they trouble me. त्यांनी त्रास का दिला आहे, why have they trouble me. तर फॉर्मॅट तो आला पाहिजे कोणता, W H word, helping verb, subject plus main verb. This is the correct format for asking question and you have to follow that format. मग त्याने डू घ्यायचं का डीड घ्यायचं, it depends on the condition. Am right? One more, when should they come, त्यांनी के-, केव्हा यायला हवं किंवा ते केव्हा येतात, when do they come. ते केव्हा आले, when did they come. ते केव्हा येतील, when will they come. मग do, did, will, shall, should वगैरे त्या कंडिशननुसार.
परंतु फॉर्म फॉर्म्युला तर सेम आहे. Correct. Next one, why have you blame me? तू मला ब्लेम का केला आहेस? W H word, helping verb, subject आणि मेन वर्ब. मग याला तुम्ही ट्रान्सफर करू शकता. तू मला ब्लेम का करतोस? Why do you blame me? तू मला ब्लेम का केलास? Why did you blame me? तू मला ब्लेम का करशील? Why will you blame me? Correct. तू मला ब्लेम का करायला हवं? Why should you blame me? अशा प्रकारे. मग ते डू घ्यायचं, डीड घ्यायचं का विल घ्यायचं हे त्या कंडिशनला डिपेंड आहे, पण फॉर्मॅट तर क्लिअर आहे. W H word plus helping verb plus subject plus main verb. This the correct format of yes. Correct. One more आणखी एक्झाम्पल पहा. आता पहा फॉर्म्युला पुन्हा एकदा, डब्ल्यू एच वर्ड घ्या, हेल्पिंग वर्ब घ्या, सब्जेक्ट आणि main verb. Why do they blame me? ते मला ब्लेम का करतात? Why did they blame me? त्यांनी मला ब्लेम का केलं? फॉर्मॅ फॉर्म्युला तर सेम आहे. Why will they blame me? त्यांनी ब्लेम मला का करतील? Why should they blame me? त्यांनी मला ब्लेम का करावं? आता ते why do, why do, does, why will depends on condition. पण तुम्हाला कळायला पाहिजे की do does केव्हा घ्यावं, डीड केव्हा घ्यावं. डज केव्हा घ्यायचं? जेव्हा समोरचा एकवचनी असतो. Why does he blame? Why does she blame? Why does the boy blame? Etcetera etcetera. Correct. मग डू केव्हा घ्यायचं? अनेक वचन असेल तर. Why do the boys blame me? Why do the teachers blame me? Why do you blame me? अशा प्रकारे. ते मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आपण की डू कधी घ्यायचं, केव्हा घ्यायचं, डज केव्हा घ्यायचं, अशा प्रकारे. One more example, why does he blame? Does he आणि तेच वाक्य did he. मग तो मला ब्लेम का करतो? Why does he blame me? तो त्याने मला ब्लेम का केलं? Why did he blame me? आता ते जे do does did आहे ते आता डिपेंड ऑन कंडिशन, त्यानुसार depends on condition. Am right? So that is the beauty. One more screen please. हा, इकडे पाहता, Whom do they blame? ते कुणाला ब्लेम करतात? तेच वाक्य whom does he blame. आता हे दे आल्यामुळे डू घेतलं आणि ही आल्यामुळे डज घेतलं. हे नियम शिकून घ्या तुम्ही की डज घ्यायचं एक वचनीला, he, she, it, boy, girl etcetera, आणि डू घ्यायचं अनेक वचनीला, they, boys, girl etcetera. Whom did he blame? त्यांनी ब्लेम कुणाला केलं? Past tense. Whom will he blame? तो कुणाला ब्लेम करेल? अशा प्रकारे. One more example please. I will move this side. हा, here. How will you manage? तू कसं मॅनेज करशील? How do you manage? तू कसं मॅनेज करतोस? How did you manage? Tu manage कसा केला? How have you manage? Tu manage कसा केला आहेस? आता हे do, did, does एकदा पूर्ण समजून घ्या, टेन्स समजून घ्या. पुन्हा एकदा मी रिपीट करतो. How <clears throat> how will you manage? Tu manage कसा करशील? <clears throat> Sorry. <clears throat> How do you manage? Tu manage कसा करतोस?
How will you manage? करशील. How do you manage? कसा करतोस? How have you manage? आणि तू कसा मॅनेज केला आहेस? या प्रकारे. Am right? Last example, <clears throat> sorry, हुच्या केसमध्ये मात्र जेव्हा तुम्ही हु घेता ना, त्यावेळेस तुम्हाला फॉर्म्युला घ्यायची गरज नाही. Who told you, who convince you, who blamed you, who will blame. मग ते टेन्स तुमच्यानुसार घेऊन टाका. हू ब्लेम्स you एकवचनी, हू ब्लेम you अनेक वचनी, हू will blame you भविष्यकाळ असेल. अँड हुच्या नंतर तुम्हाला डायरेक्ट व्हर्ब घ्यायचं, त्यावेळेस फॉर्म्युला घ्यायची गरज नाही. फॉर्म्युलामध्ये काय होतं? W H plus helping verb. पण हुच्या केसमध्ये ते केस अलाउड नाही आहे किंवा तो फॉर्म्युला अलाउड नाही आहे. त्यामध्ये पहा, who convince you, who told you, who ask you, who invited you, who invite you and who invites you. Who invites you single असेल तर, हू इन्व्हाइट you अनेक असतील तर, हू इन्व्हायटेड पास्ट टेन्स असेल तर. तर या प्रकारे तुमचा जो पॅटर्न तयार होतो. आणि त्यासाठी कसं आहे, इंग्रजी बोलायचं असेल तर you have to follow certain rules. आणि प्रश्न विचारताना हाच फॉर्म्युला तुम्हाला वापरायला लागेल जे मी पूर्वी सांगितलं आहे, W H word plus helping verb plus subject plus main verb. कारण मी म्हटलं ना, दहापैकी आठ लोकांना समजत नसेल पण दोन लोकांना नक्कीच समजतं. That's why we have to be careful about our English. Am right? And that is the beauty. मला वाटतं आजचा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला असेल. आणि या व्हिडिओमध्ये पण पाहिलं आहे की, अ, प्रश्न विचारताना कोणता फॉर्मॅट वापरायचा, प्रश्न विचारताना कोणता स्ट्रक्चर वापरायचं, आणि एकदा तुम्ही, अ, सवय लागली then you can use regularly for that. Video कसा वाटला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये लिह-, मी I will wait for your comment, best way, and of course your comments are welcome. परंतु पुढच्या व्हिडिओचं अपडेट मिळण्यासाठी don't forget to subscribe our channel. I am waiting for your comments. Meanwhile, I take your kind leave. Have a great time. Bye bye.